बघा मंडळी, आम्ही आता चालतोय. हा खोपोली रोड आहे, मुंबई पुणे हायवे.
जय गगनगिरी. जेवणाची मस्त अशी सेवा चालू आहे, पाहू शकता तुम्ही. जेवण वाढतंय सगळेजण, अगदी देवाचं नामजप करत करत सेवा चालू आहे. जेवण वाढण्याचा नैवेद्य आता आम्ही घेतलेला आहे. हे बघा, डाळ भात भाजी पापड लोणचं आणि पायनॅपल शिरा. आणि वहिनी म्हणतात लोणचं देऊ का? हो, लोणचं तर पाहिजेच, त्याशिवाय जेवण पूर्ण कसं होणार ना.
वहिनी लोणचं द्या. हा बस मस्त.
मस्त डाळ भात भाजी जेवण आता आम्ही घेतोय आणि जेवण घेऊन आम्ही लगेचच निघणार आहोत पुढच्या प्रवासाला.
सगळ्यांना.
महाप्रसाद घेऊन झाल्यावर आम्ही पुन्हा चालायला सुरुवात केली पालखी.
काका छान असे पाण्याची सेवा करतायत, पाणी देत आहेत सगळ्यांना. आणि पुढे ज्यूसचा पण टेम्पो होता, ज्यूस पाहिजे तर आपण ज्यूस देखील घेऊ शकतो. हे बघा, ज्यूसचा टेम्पो आहे इकडे.
ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
मीठ पाहिजे कोणाला? मीठ हे काय?
काय सेवा चालली मस्त.
मीठ
हो, हे बघ, हे कापतायत, नवरा कापतोय,
काय?
हे दादा कापतायत आणि वहिनी मीठ टाकतायत.
काय?
घेऊ सगळे घेऊ.
जमलं जमलं.
दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा
बस ना, ते करू पूर्ण.